आहे. आणि या ठिकाणी आपण म्हणतोय की नाफेडच्या माध्यमातून या ठिकाणी Maharashtra State Cooperative Marketing Federation, Vidarbha Cooperative Marketing फेडरेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो आणि त्यासोबतच ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतात त्यांचे आपण ग्रेडर नेतो आणि त्यातून आपण त्या ठिकाणी खरेदी करतो. आज या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या शेतकरीचा माल या शेतकरी उत्पादक कंपनीने केला, त्या ठिकाणी ग्रेडर आहे, त्या ग्रेडरनी त्यांना पावत्या दिल्या आणि पावत्या दिल्यानंतर ते शेतकरी गेले. आपण म्हणतो की ऑनलाईन आहे, ऑनलाईन सगळं डीबीटीमध्ये आपण ऑनलाईन होतं, ऑनलाईनमध्ये त्याचं नाव आलं जातं. मग या ठिकाणी या कंपनीनी यांना पावत्या दिल्या, आता ती माल घेतलेला जो वखारमध्ये महामंडळात जमा करायचा आहे ती जबाबदारी कोणाची? ती कंपनीची आहे. ती कंपनीने केली नाही असल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि आपण त्या ठिकाणी म्हणतो की आज ऑनलाईन झालं आहे, मग या शेतकऱ्यांनी कोणाला न्याय मिळाला?
चला प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या,
आपण म्हटलं त्या कंपनीवर कारवाई केली, त्यांना फौजदारी दाखल केला, तर याच्यामध्ये या शेतकऱ्यांचा दोष काय आहे? मग या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण हे जे त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस लाख देण्यासाठी आपण म्हणतोय की त्यांचे फक्त छत्तीस लाखच जमा आहे, मग येणारे पैसे ह्या ठिकाणी असणारे हे कुठून मिळणार?
प्रश्न घ्या सुलभाताई.
मग या शेतकऱ्यांचा दोष काय? म्हणून असणारे या शेतकऱ्यांचा जे साठ ते सत्तर शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जबाबदारी करून या ठिकाणी जे काय कारवाई करायची ते तुम्ही करा, परंतु असणारे आमच्या विदर्भातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी याच्या साठ ते साठ सत्तर शेतकऱ्यांना आपण केव्हा पैसे देणार, त्यांच्यावर जो काही अन्याय झाला आहे तो अन्याय केव्हा दुरुस्त करणार आणि यांना आपण पैसे केव्हा देणार याची माहिती या ठिकाणी मंत्री महोदयांनी द्यावी.
ठीक आहे, देतो देतो सगळ्यांना देतो. आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, बोला मंत्री महोदय उत्तर.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांचं जे म्हणणं आहे ते अत्यंत योग्य. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हा माल त्यांच्याकडे जमा केला. ती जी कंपनी होती शेतकरी उत्पादक कंपनी, जी एफ पी ओ होती, ही एफ पी ओनी तो माल घेतला आणि त्यांची ती जबाबदारी खरं त्या गोदाममध्ये जमा करण्याची. त्यांनी एकोणावीस हजार पैकी तो एकोणावीस हजार पैकी बाराशे क्विंटल कमीनी जमा केला आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे. त्यांच्याकडनं वसूल करण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्यांच्या माध्यमातून वसूल करण्यात येईल. अध्यक्ष.
नाही, मंत्री महोदय एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, आपण आता जे उत्तर दिलं त्यात तुम्ही सांगितलं की जेवढी क्वांटिटी यायला पाहिजे होती तेवढी क्वांटिटी.